नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी सर्वप्रथम जगदंब जय मल्हार. आज आहे गुरुपौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमासुद्धा म्हणतात. सर्वप्रथम गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. गुरु माय बाप ईश्वर समान, गुरु ज्ञानाची विचाराची खान, गुरु झिजती होऊनी चंदन, अशा समस्त गुरुजनांना त्रिवार वंदन. आधी आता सासूबाईकडनं गुरुपौर्णिमेनिमित्त एक भजन ऐकूया. आई, तुम्हाला आज एक भजन म्हणायचंय, म्हणा बरं.
हो, म्हणते म्हणते.
हां, म्हणा बरं.
आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विका, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विका. गीता भागवत तयांचा हरिक वाटे देवा, तयांचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. तयांचा हरिक वाटे देवा, तयांचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे त्यांच्या आईवडिलांचे दर्शन घेत आहे, कारण की आईवडीलच पहिले गुरु असतात.